दरवर्षीप्रमाणे माणुसकी हाच धर्म युथ फाउंडेशनच्या वतीनं यंदाही सव्वीस अकरा शहीद दिवस व संविधान दिवस निमित्त मुंबई हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचं आयोजन. या कार्यक्रमाचं उद्घाटन सोलापूरचे प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मिलिंद साहेब बोलताना म्हणाले की माणुसकी हाच धर्म हे गेल्या अनेक वर्षापासून लोकांना रक्तदान करून जीवनदान देण्याचा प्रयत्न करत आहेत. यशस्वी साल ते पूर्ण करत आहेत. ॲक्सिडेंट केस असो किंवा कॅन्सरग्रस्त लोकांना किंवा डिलिव्हरीमध्ये महिलांना लागण्यासाठी रक्तपुरवठा करण्यामध्ये माणुसकीच हाच धर्म युथ फाउंडेशन नेहमी पुढे येत आहे. अनेक लोकांचा जीव वाचवण्यासाठी माणुसकी हाच धर्म फाउंडेशननं प्रयत्न केलाय, असं कौतुक मिलिंद थोबडे सरांनी केलं. यावर्षी दोनशे नऊ लोकांनी आपलं रक्तदान करून युथ फाउंडेशनचे अध्यक्ष परवेज शेखवर किती प्रेम आहे ते दाखवून दिले. या कार्यक्रमामध्ये उपस्थित पी एस I Munna Shaikh, समाजसेवक रज्जाक मालक साजिद पटेल, माजी नगरसेवक अय्याज हुंडेकरी, एच डी एफ सी बँकचे विजय पाटील, उमर फारूक, इस्लामुद्दीन शेख, तौफिक कोतवाल, जमादार सरफराज सय्यद एजाज, कॉर्गो शोयब तांबोळी, अभिषेक शोएब शेख, देशाचे पटेल अब्दुल शेख, अंकुश, इतर सर्व मान्यवर उपस्थित होते. माणुसकीच हाच धर्म युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष परवेज शेख यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आपल्याला कल्पना येत नाही. दिवस रात्र डोळ्यामध्ये तेल घालून आपल्या प्राणाची पर्वा न करता हे आपले बांधव आपल्या सीमेची रक्षा करत असतात आणि त्यामुळं आपण सुखाचे चार घास खाऊ शकतो. परंतु आपण प्रत्यक्ष जरी सीमेवर जात नसलो तरीसुद्धा या ना त्या हाताने आपल्याला जमेल त्या पद्धतीनं आपण देशाची सेवा करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून सहारा युथ फाउंडेशननी जो माणुसकी हाच धर्म हा जो लोगो किंवा हा जे प्रतिज्ञा केलेली आहे ती खरोखरच कौतुकास्पद आहे.
धर्म युथ फाउंडेशन यांचं ब्रीदवाक्यच ते आहे. तर त्यानिमित्ताने रक्तदान करणारे प्रत्येक तबक्यातील लोक, प्रत्येक घटकातील लोक यां यांना माझं आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त या ठिकाणी आपल्या प्रोग्राममध्ये, आपल्या कार्यक्रमामध्ये रक्तदान करावं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये रक्ताचा पुरवठा जिथं कमी पडेल तिथं आमचं सहारा युथ फाउंडेशन आणि माणुसकी धर्म फाउंडेशन यांच्या वतीने थोडं बहुत तरी त्यांना आमचं त्यांना हे लाभेल, त्यांना योगदान लाभेल अशी त्या या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.